सर्व महान व्यक्तिंचा वारसा घेऊन महाराष्ट्राच्या राजकारण व समाजकारणात आगळा वेगळा ठसा उमटवणारे नेते म्हणजे स्वर्गीय मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम होय. त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वामुळे पलूस कडेगाव मतदारसंघातील जनतेच्या हृदयात अनमोल स्थान निर्माण केले आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीतील त्यांचे कार्यकर्तृत्व यापुढे अनेक पिढ्या जनतेच्या स्मरणात राहील असे मत काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा सरचिटणीस बी डी पाटील यांनी व्यक्त केले. ते भिलवडी येथे आयोजित स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रमावेळी बोलत होते. भिलवडी येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. भिलवडी येथील आमदार डॉक्टर विश्वजित कदम जनसंपर्क कार्यालय येथे भिलवडी दक्षिण भाग सोसायटीचे चेअरमन बाळासो चौगले व काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस बी डी पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेमध्ये असलेल्या काँग्रेस कार्यालयाजवळ भिलवडी गावच्या विद्यमान सरपंच सौ विद्याताई पाटील, उपसरपंच पृथ्वीराज पाटील, बी डी पाटील, बाळासाहेब मोहिते, विलासन्ना पाटील, जी जी पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भिलवडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच विद्याताई पाटील, उपसरपंच पृथ्वीराज पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग यांच्या उपस्थितीत माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस ज्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक आगळा वेगळा ठसा ज्यांनी उमटवला ते राज्याचे माजी मंत्री आणि महाराष्ट्राचे आदरणीय नेते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांची जयंती, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ज्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जोपासले तेच विचार पुढं राजर्षी शाहू महाराजांनी जोपासले, तेच विचार पुढं डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांनी जोपासले, आंबेडकरांनी जोपासले. ह्या सर्व महान व्यक्तिमत्वांचा वारसा घेऊन या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा एक आगळा वेगळा ठसा उमटवला ते सगळ्या आमच्या पलूस कडेगाव मतदारसंघातल्या जनतेच्या हृदयातलं एक अत्यंत अनमोल असं स्थान म्हणजे डॉक्टर पतंगराव कदम साहेब. आणि या पतंगराव कदम साहेबांच्या कार्याचा ठसा पुढच्या अनेक पिढ्या जरी जन्माला आल्या तरी साहेबांचं कार्य कर्तृत्व त्यांच्या स्मरणात राहील. आज भिलवडीमध्ये डॉक्टर विश्वजित कदम जनसंपर्क कार्यालय, ग्रामपंचायत भिलवडी आणि संपूर्ण गावाच्या वतीनं ज्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब काकांचं सतत वास्तव्य असायचं त्या ठिकाणी संपूर्ण गावाच्या वतीनं आज आदरणीय पतंगराव कदम साहेबांना भिलवडी काँग्रेस कमिटी असेल, पलूस तालुका काँग्रेस कमिटी असेल, जिल्हा काँग्रेस कमिटी असेल आणि संपूर्ण भिलवडी आणि परिसरातील साहेबांच्यावर प्रचंड प्रेम करणारी जनता असेल, या सगळ्यांच्या वतीनं आज साहेबांना विनम्र अभिवादन करतो. आणि यानंतर या ठिकाणी आज गावातल्या बऱ्याचशा ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम लोकांनी आयोजित केलेत. साहेबांच्या पुन्हा एकदा साहेबांना त्यांच्या जयंतीनिमित्त वंदन करतो आणि मी थांबतो.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.